नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण अतिशय सोप्या पद्धतीने पांढरे शुभ्र आणि खुसखुशीत असे पापड पाहूया. तुम्ही जर का जॉब करत असाल, तुमच्याकडे अजिबात पापड बनवायला वेळ नसेल तर हे तुमच्यासाठीच अतिशय सोप्या पद्धतीने ही पापडची रेसिपी घेऊन आलेली आहे. अतिशय खुसखुशीत आणि सोप्या पद्धतीचे हे पापड आहे, वर्षभर टिकतात आणि झटपटही होतात. तुम्ही पाहू शकता पापड तोडूनही दाखवते किती खुसखुशीत असं झालेलं आहे आणि अजिबात तेलकट हा पापड होत नाही. मग रेसिपीला सुरुवात करू. तर हे जे पापड आहे आपण पोह्यांपासून बनवणार आहोत. कुठल्याही प्रकारचं धान्य आपल्याला भिजत घालायची गरज नाही. 1 कप पोहे घेतले, पोहे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचे आहे आणि हे आपल्याला मिक्सरला बारीक असे वाटून घ्यायचे आहे. आता पोह्यांची पावडर करून घेतलेली आहे अशा प्रकारे. आता यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. तर ज्या कपाने आपण पोहे मोजून घेतलेले आहे, ज्या वाटीने, त्याच कपाने पाणी टाकते. तर 1 कप पाणी घेतलेलं आहे, त्यातलं अर्ध पाणी टाकलं आणि मिक्सरला फिरवून घेते. अशा प्रकारे हे झालेलं आहे मिश्रण. राहिलेलं अर्धा कप पाणी पुन्हा टाकलं आणि मिक्सरला फिरवून घेते. एकदम पाणी टाकलं असतं तर थोडंसं पाणी हे बाहेर उडण्याची शक्यता होती, म्हणून मी अर्ध अर्ध करून 1 कप पाणी टाकलं. त्यानंतर पुन्हा 1 कप पाणी घेतलेलं आहे. आता हे 1 कप पाणी टाकलं. आतापर्यंत टोटल 2 कप पाण्याचा वापर केलेला आहे. अशा प्रकारे ही पेस्ट झालेली आहे पोह्यांची. एका जाड तळाच्या कढईमध्ये ही पोह्यांची पेस्ट काढून घेते ह्या प्रकारे. असं हे वाटण झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्याला सुद्धा ही पेस्ट चिटकते, तर आपल्याला अन्न हे वाया घालू द्यायचं नाही म्हणून यामध्ये पाणी टाकायचं आहे. भांड्याला चिटकलेली पेस्ट काढून घेतली. त्यानंतर 1 कप पुन्हा पाणी घेतलं, पाणी टाकते मिक्सरच्या भांड्यामध्ये आणि अशा प्रकारे हलवून घ्यायचं आहे. म्हणजे अन्न हे कुठे वाया जात नाही. आणि हे पाणी सुद्धा या कढईमध्ये टाकलं. तर आतापर्यंत 3 कप पाणी आपण वापरलेलं आहे. पाण्यामध्ये हे मिश्रण जे आहे ते व्यवस्थित असं मिक्स करून घेऊ. असं स्मूथ होईपर्यंत हे अशा प्रकारे आपल्याला मिक्स करायचं आहे. म्हणजे यामध्ये एक सुद्धा गाठ आपल्याला ठेवायची नाही. जे गोळे असतात ते पूर्ण स्मूथ करून घेतलेले आहे, एक सुद्धा गोळा नाही, असं मिश्रण झालेलं आहे. आता यामध्ये आणखी पाणी टाकू. तर ज्या कपाने पोहे घेतलेले आहे त्याच कपाने पाणी टाकायचं आहे. तर 2 कप पाणी आणखी टाकते, 1 कप टाकलेला आहे आणि हा दुसरा कप पाणी. तर आत्तापर्यंत टोटल आपण 5 कप पाणी वापरलेलं आहे 1 कप पोह्यांसाठी. तुम्ही जर का वाटीच्या प्रमाणाने हे प्रमाण घेत असाल तर 1 वाटी पोह्यांसाठी 5 वाट्या पाणी टाका आणि अशा प्रकारे स्मूथ करून घ्या. गॅसवरती कढई ठेवण्याच्या आधी एकदम असं हे मिश्रण व्यवस्थित करून घ्यायचं आहे, यामध्ये एक सुद्धा गोळा नाही. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं आहे. वाळवण रेसिपी आहे, वाळवण रेसिपीमध्ये मिठाचं प्रमाण हे थोडंसं कमीच टाकायचं आहे.
आणि चिमूटभर यामध्ये पापड खार टाकला. सगळं हे मिक्स करून घेतलं. यामध्ये तुम्ही जिरं, ओवा, मिरची पावडर किंवा थोडासा कोथिंबीर आणखी यामध्ये असं टाकून चटपटीत सुद्धा ह्या पापडांना तुम्ही करू शकतात. पण मी असं काही नाही, फक्त प्लेन हे पापड बनवून दाखवते तुम्हाला. मीठ आणि थोडासा पापड खार टाकला. गॅसची फ्लेम चालू केलेली आहे. गॅस मीडियम आहे आणि मीडियम गॅसवरती एकसारखं चमचाने अशा प्रकारे हे मिश्रण आपण ढवळून घ्यायचं आहे. मिश्रण हे कुठेही सोडायचं नाही, जोपर्यंत शिजत नाही ना तोपर्यंत अशा प्रकारे मिक्स करत घ्यायचं आहे. जर का सोडलं नाही, मिक्स केलं तर गाठी म्हणजेच गोळे होऊ शकता. जोपर्यंत उकडी येत नाही तोपर्यंत मीडियम ते मोठ्या फ्लेमवरती आपल्याला सतत असं ढवळत उकडी काढून घ्यायची आहे. आता तुम्ही पाहू शकता मस्त उकडी फुटलेली आहे. आता यामध्ये एक सुद्धा गोळा होणार नाही. उकडी फुटल्यानंतर गॅस कमी करायचा आहे आणि कमी गॅसवरती झाकण ठेवून साधारण 3 ते 4 मिनिटांसाठी शिजवून घ्यायचं आहे. गॅस कमी असल्यामुळे तळाला लागण्याची सुद्धा शक्यता नसते. आता 3 मिनिटांनंतर मी तुम्हाला दाखवते, रंगही बदललेला आहे आणि तुम्ही पाहू शकता मस्त असं खडखडून हे उकडत आहे. आता मी गॅस बंद करते आणि ही कढई गॅसवरून खाली उतरून ठेवते. तर हे जे पापड आहे मी प्लास्टिक पेपरवरती करणार आहे, म्हणून हे मिश्रण खूप आता कडकडीत आहे. असं कडकडीत मिश्रण आपल्याला लगेचच प्लास्टिक पेपरवरती टाकायचं नाही, तर असं थोडंसं गार होऊ द्यायचं आहे. असं थोडंसं ढवळून घेतलं ना अगदी पटकन हे गार होतं. पूर्णपणे आपल्याला गार करायचं नाही, तर अर्धवट असं गरम राहू द्यायचं आहे. आता प्लास्टिक सीटवरती हे पापड करत आहे. पळीमध्ये अशा प्रकारे हे मिश्रण घ्यायचं आहे आणि थोडं थोडं टाकायचं आहे. यावरती पळी वगैरे फिरवायची अजिबात गरज भासत नाही किंवा पूर्णपणे हे मिश्रण गार झालं तर मग अशा प्रकारे पळी थोडीशी आपण फिरू शकतो, थोडासा गोल आकार देण्यासाठी. प्लास्टिक पेपरला तेल वगैरे लावायची काही गरज नाही, तेल न लावता अशाच प्रकारे हे पापड मी करून घेतले. आता हे पापड मस्त 2 ते 3 दिवसासाठी वाळून घेतलेले आहे आणि मस्त कडकडीत वाळून घेतल्यानंतर अशा प्रकारे झालेले आहे. त्यानंतर हे पापड मी तुम्हाला तळून दाखवते. तेलामध्ये पापड सोडला का मस्त आधीची पापडची साईजही तुम्ही पाहू शकता, दुप्पट तिप्पट हा पापड फुलत आहे आणि फुलून मस्त पांढरा शुभ्र दिसत आहे. अशाच प्रकारे एक नाही तर सगळेच पापड हे फुलत असतात. तर किती सोपी पद्धत आहे मैत्रिणींनो हे पापड बनवण्यासाठी. आपल्याला कुठलंही धान्य भिजत घालायची गरज नाही पहिलं तर, दुसरं गिरणीवर काही दळायची गरज नाही किंवा चाळायचीही गरज नाही.
अगदी झटपट असे हे पापड होत असतात. तुमच्याकडे जर का अजिबात वेळ नसेल आणि नवीन शिकणारे असतील तर अशा पद्धतीचे पापड बनवायला तर काहीच हरकत नाही. चवीलाही छान लागतात आणि मस्त खुसखुशीत हे पापड होतात. तळून असे पांढरे शुभ्र हे पापड दिसत असतात. हे पापड मी तुम्हाला तोडूनही दाखवते, अजिबात तेलकट होत नाही. चटपटीत करायचे असले तर चिली फ्लेक्स वगैरे इतर साहित्य तुम्ही यामध्ये टाकू शकतात, मी आधी सांगितल्याप्रमाणे. तुम्ही सुद्धा नक्कीच करून पहा आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्स करून नक्कीच कळवा.
तर तुम्ही पापडचा आवाजही ऐकला, किती खुसखुशीत झालेले आहेत पापड, अजिबात तेलकट होत नाही. मग मंडळी, व्हिडिओ आवडल्यास तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मग पुन्हा भेटू नवीन छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत नमस्कार.